येणाऱ्या एकोणतीस तारखेला महाड येथे सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहेत, पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे, ह्याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत. आम्ही देखील मनुस्मृतीचं दहन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल, पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही. पुस्तकांमध्ये आणून आमच्या लहान बालकांची मनं खराब करायची. मी सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही बाकी काहीच वाचू नका, चातुर्वर्ण्य वाचू नका, भेदभाव वाचू नका, शिक्षणासंबंधात जे काय लिहिलं आहे ते वाचू नका. तुम्हाला सगळ्यांना आई आहे, तुम्हाला सगळ्यांना बहिणी आहेत. स्त्रियांविषयी मनुस्मृतीमध्ये जे वाचलंय ते इथल्या सर्वसामान्य माणसाला, तो कुठल्याही वर्णातला असो, आपल्याकडे चार वर्ण आहेत, त्या चार वर्णातल्या कुठल्याही पुरुषाला ते मान्य आहे का स्त्रियांविषयी जे काय लिहिलंय ते? त्यांनी ते मला सांगावं. अन्यथा तुम्ही सगळ्यांनी, खास करून माझ्या बहिणींना, माझ्या मातांना मी आव्हान करतोय की तुम्ही वाचा तुमच्याबद्दल काय लिहिलेलं आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी शाळा उघडली नाही तोपर्यंत इथल्या ब्राह्मण स्त्रियांनाही शिकता येत नव्हतं. हिचं कारण एकच, मनुस्मृती. त्या मनुस्मृतीचं दहन आम्ही महाडलाच जाऊन करणार. आम्ही कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही, पण महाविकास आघाडीचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार आम्ही मनुस्मृतीचं एकोणतीस तारखेला महाड येथे दहन करणार.